नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हेल्दी आणि टेस्टी Sandwich, त्यासोबतच चटपटीत चटणी. मस्त पोटभरीचं होतं, एका वेळच्या जेवणाला तरी सुट्टी मिळेल एवढं टेस्टी लागतं. सगळ्यात आधी sandwichसाठीची टेस्टी चटणी बघूयात. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया स्वच्छ धुतलेली मूठभर कोथिंबीर. कोथिंबीरच्या अर्ध्या प्रमाणात पुदिना घेतलाय. पुदिन्याचा फ्लेवर जास्त आवडत असेल तर तेवढीच कोथिंबीर आणि तेवढाच पुदिना घेऊ शकता. आणखी यात घालूया दोन तिखट हिरव्या मिरच्या, फक्त एकच लसूण पाकळी, दोन तीन चमचे डाळवं. भाजकी डाळ घातल्याने म्हणजे आपण दिवाळीच्या चिवड्यात वापरतो ती डाळ, चव छान येते आणि चटणीला मस्त दाटसरपणा येतो, त्यामुळे भाजकी चणा डाळ अवश्य घालावी. थोडंसं काळं मीठ, चवीनुसार साधं मीठ, अगदी थोडीशी चवीपुरती पाव चमचा साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस. पाणी न घालताच हे एकदम बारीक वाटून घ्यायचं. ह्यात अर्धा चमचा जिरे पण घातलेलं, जिऱ्याची पावडर असेल तरी चालेल. महत्त्वाचं म्हणजे हे खूप पातळ नाही झालं पाहिजे, थोडीशी दाटसरच पाहिजे, म्हणजे आपल्याला ब्रेडवर पसरवता येईल इतपत. त्यामुळे आधीच खूप जास्त पाणी घालायचं नाही, अशी छान स्मूथ पेस्ट झाली पाहिजे. ह्या चटणीमुळे Sandwich जास्त टेस्टी लागतं. sandwichसाठी मी इथे कांदा, टोमॅटो आणि काकडी घेतली आहे. टोमॅटो छान लालसर बघून घ्यायचा. टोमॅटो असा पातळसर कापून घेते. काकडी कांदा पण ह्याच पद्धतीने आपल्याला जमेल तेवढा गोल पातळ कापून घ्यायचा. sandwichसाठी भाज्या अशा स्लाइसमध्येच कापतात, पण तरीसुद्धा तुम्हाला बारीक कापायचं असेल तर कापू शकता. कांदा असाच ठेवला तरी चालेल किंवा मग असा मोकळा केला तरी चालेल. आणखी यात बटाटा आणि बीट उकडून घेतलंय, ह्याचे पण आपण स्लाइस करणार आहोत, त्यामुळे बीट अख्खं उकडलंय. बटाटा मोठा होता म्हणून दोन भाग केलेत. बटाटा बीट उकडताना ह्यात थोडंसं मीठ घातलेलं. तर उकडल्यानंतर बघा बीटची साल अलगदपणे निघते. इथे महत्त्वाचं म्हणजे बटाटा कच्चा ठेवायचा नाही, पण ओव्हरकुक पण करायचा नाही. बीट बटाटा उकडल्यानंतर संपूर्णपणे थंड करून घ्यायचा. वाटल्यास थंड होण्यासाठी आधीच उकडून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, म्हणजे असा छान कापला जाईल. अशा भाज्या उकडलेला बीट पौष्टिक असतं, त्यानिमित्ताने खाल्लं जातं. उकडल्यानंतर बीटचे बघा असे मस्त पातळ काप होतात. असं सगळं व्यवस्थित कापून घेतलं की मग Sandwich पटापट होतात. तर मी इथे साधे Bred घेतले आहेत, तुम्ही ब्राऊन Bred घेऊ शकता. तर एका Bred स्लाइसवर तयार केलेली चटपटीत चटणी लावून घेते. ब्रेडला चटणी अशी व्यवस्थित लागली पाहिजे, जास्त पातळ झाली तर मग नीट लागणार नाही. लिंबू घातल्याने पुदिन्याच्या चटणीला काळी न पडता छान हिरवागार रंग आलाय.
दुसऱ्या स्लाइसवर टोमॅटो केचप लावून घेते. बटर जास्त आवडत असेल तर चटणी किंवा टोमॅटो केचप लावायच्या आधीच ब्रेडला बटर लावू शकता. त्यानंतर ह्यावर उकडलेला बटाटा ठेवून घेते. आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या एक एक करून अशा लावून घ्यायच्या. हे व्यवस्थित खाता आलं पाहिजे, त्यासाठी जमेल तेवढ्या पातळ स्लाइस करून घ्यायच्या. बीटचे असे दोन तुकडे केले तरी चालेल. त्यानंतर कांदा, भाज्यासुद्धा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. फक्त ब्रेडवर रचताना व्यवस्थित लावून घ्यायच्या. वरून थोडासा चाट मसाला आणि चिमूटभर मीठ घातलंय. आता ज्यांना अजिबात तेल बटर वगैरे चालत नसेल त्यांनी हे Sandwich असंच न भाजता खाल्लं तरी खूप टेस्टी लागतं, किंवा मग तव्यावर भाजायचं. त्यासाठी कमी गॅसवर तवा तापायला ठेवून तव्यावर थोडंसं बटर घालून घेतलंय आणि ह्यावर हे Sandwich ठेवलंय. हलकंसं दाबून घेते. वरच्या ब्रेडवर पण बटर लावून घेतलंय. बटर जरा नरम घेतलं की व्यवस्थित पसरलं जातं. आता झाकण ठेवून अगदी मंद गॅसवर चार पाच मिनटं शेकून घेऊया. पाच मिनिटानंतर बघूया. तर खालून असं चेक करायचं. पलटी करताना दुसऱ्या चमच्याचा आधार घेऊ शकता. मस्त क्रंची झालंय. आता दुसऱ्या साईडनेही मंद गॅसवर असंच भाजून घेते. आवडीप्रमाणे ह्यावर आणखी बटर लावू शकता. वर आता झाकण ठेवायची गरज नाही. एका साईडने एकदाच असं दोन्ही साईडने खरपूस भाजलं की Sandwich तयार. ह्याच्या वासानेच भूक लागते. म्हणजे असे Sandwich बनवले तर एका वेळेसच्या जेवणाला सुट्टीच असते. मस्त पोटभरीचं होतं. बटरऐवजी तुम्ही इथे घरातील तूप किंवा तेल पण वापरू शकता, पण बटरने जास्ती टेस्टी लागतं. सोबत तयार केलेली चटणी किंवा सॉस घेऊ शकता. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.